नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Income Certificate म्हणजेच उत्पन्न दाखला कसा काढायचा. हा दाखला MHADA lottery, scholarship, education, government scheme यासाठी उपयोगी पडतो. हा दाखला आपल्याला कुठून काढता येतो? हा दाखला आपल्याला एक तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन काढता येतो. जर ऑफलाईन तुम्हाला काढायचा असेल तर तुम्हाला तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला ऑ-, ऑफलाईन पद्धतीने काढता येतं. जर ऑनलाईन काढायचा असेल तर तुम्हाला आपल्या सरकार साईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने काढता येतो. आता मित्रांनो येऊया पॉईंटवर, तुम्हाला कागदपत्र कुठली कुठली अपलोड करायची आहेत. जर तुम्ही म्हाडासाठी फॉर्म भरणार आहात तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय डॉक्युमेंट लागणार आहे ते पाहूया. तुमच्याकडे फॉर्म सिक्स्टीन असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही जर आ, I T file return करताय, तुमच्या तीन वर्षाची सलग I T file return तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही तलाठी अहवालचा फॉर्म सबमिट करू शकता व पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. हे झाले डॉक्युमेंट काय काय लागणार ते. तर चला पाहूया पोर्टलवर कसं ऑनलाईन आपण अप्लाय करूया. सर्वात प्रथम तुम्हाला यायचं आहे क्रोम. क्रोम ओपन केल्यावर तुम्हाला टाईप करायचं आहे आपले सरकार. आपले सरकार टाईप केल्यावर फर्स्ट वेबसाईट देखील आपले सरकार, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता ऑलरेडी जर तुमच्याकडे युजर I D आणि पासवर्ड असेल तुम्ही इथे लॉग इन करू शकता. तुमचा युजर नेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चर कोड टाकायचा आहे, डिस्ट्रिक्ट तुमची जी असेल ती चॉईस करायची आहे, लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम या साईटवर आला असाल तर तुम्हाला न्यू जनरेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत, ऑप्शन वन, ऑप्शन टू. तुमच्याकडे आधार मोबाईल नंबरला लिंक असेल, व्हेरीफाय असेल तर तुम्हाला फर्स्ट ऑप्शन क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, तुमची डिस्ट्रिक्ट जी आहे ती सिलेक्ट करायची आहे, तुमचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो इथे टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर जो ओ टी पी येईल तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुमचं युजर नेम तुम्हाला ठेवायचं असेल, तुमचा युजर नेममध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे आणि तुमचं सरनेम टाकायचं आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला वन टू थ्री किंवा तुमची जन्मतारीख काय पण तिथे मेन्शन करायचे आहे आणि खाली तुम्हाला चेक युजर नेम अवेलेबिलिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर तुमचं चेक अवेलेबिलिटीमध्ये तुमचं युजर नेम करेक्ट घेत असेल तर तुम्हाला खाली अजून त्याच्या खाली हे ऑप्शन शो होईल, तुमचं नाव टाकायचं ऑप्शन शो होईल आणि पासवर्ड क्रिएट करायचं ऑप्शन शो होईल. ऑलरेडी मी लॉग इन केलेलं आहे कारण माझं ऑलरेडी या नंबरवर लॉग इन झालेलं आहे, त्यासाठी मी परत करू शकत नाही, पण तुम्हाला सांगतो. त्याखाली इथे तुम्हाला ऑप्शन येईल, तुमचं नाव पूर्ण टाकायचं ऑप्शन येईल आणि पासवर्ड क्रिएट करायचं ऑप्शन येईल. तुम्हाला तो पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट कराल तसं तुमच्या मोबाईलवर एक मेसेज जाईल आपले सरकारकडून, त्याच्यात तुमचा युजर नेम असेल आणि पासवर्ड असेल. तो युजर नेम तुम्हाला इथे टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड इथे टाकायचा आहे, कॅप्चर कोड सेम जसं दिसत इथे इथे टाकायचा आहे. जी तुम्ही डिस्ट्रिक्ट तुम्ही टाकली होती ती इथे सिलेक्ट करायची आणि लॉग इन करायचं आहे. आपले सरकार साईट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता लेफ्ट साईडला ब्लू कलरचा ॲरो आहे, त्यामध्ये डिपार्टमेंट शो होत आहेत. त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे, शोधायचं आहे रेव्हेन्यू डिपार्टमेंट ऑप्शन कुठे आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंट हे पाहू शकता, रेव्हेन्यू डिपार्टमेंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्टचं ऑप्शन दिसत आहे, तिथे रेव्हेन्यू सर्व्हिसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता भरपूर सारे ऑप्शन तुमच्यासमोर शो होत आहेत. त्यामध्ये तुम्हाला आता आपल्याला Income Certificate बघा बनवायचं आहे, त्यासाठी Income Certificate हे बघा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॅशबोर्ड आणि सर्व्हिस हे दोन ऑप्शन शो होतील. त्यानंतर तुम्हाला सर्व्हिस लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं ऑप्शन शो होईल तुम्हाला. तुम्हाला परत इथे आप तुमचं Income Certificate कुठे आहे त्यावर क्लिक करायचं आहे. हे पाहू शकता Income Certificate, यावर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला डॉक्युमेंट रिक्वायरमेंट विचारत आहेत, तुम्ही कुठले कुठले डॉक्युमेंट देणार आहे ते इथे तुम्हाला दाखवत आहेत. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे डॉक्युमेंट तुम्हाला कुठले कुठले लागणार आहेत, त्यासाठी टाइम वेस्ट न करता आपण कंटिन्यू करूया, कारण व्हिडिओ आपल्याला लवकरच संपवायचा आहे. आता मित्रांनो पाहू शकता आपले सरकारचं इथे फॉर्म फिल करायचं ऑप्शन आता आपल्याला स्टार्ट होत आहे. आता इथे आपल्याला इन्कम सर्टिफिकेटसाठी जर तुम्हाला तीन वर्षासाठी पाहिजे, एक वर्षासाठी पाहिजे, किती वर्षासाठी तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे ते चॉईस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली ॲप्लिकेशन डिटेल, इथे तुम्ही जे कुमारी श्री जे काय ते तुम्हाला टाकायचं आहे. इथे तुमचं नाव पूर्ण ऑटोमॅटिक शो झालेलं दिसेल, मराठीमध्ये पण तुम्हाला इथे नाव तुमचं शो झालेलं दिसेल. त्याच्यानंतर इथे तुमचं श्रीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं वडिलांचं नाव पूर्ण टाकायचं आहे. इथे मराठीमध्ये ऑटोमॅटिक कॅप्चर होईल तुमचं मराठी नाव. त्यानंतर डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक तुम्हाला इथे कॅप्चर झालेले दिसेल, एज तुम्हाला इथे दिसेल, तुमचा मोबाईल नंबर पण दिसेल. इथे तुमचा जो जनरल आहे मेल फिमेल ते तुम्हाला निवडायचं आहे. ईमेल I डीची काही गरज नाही, असल्यास तुम्ही टाकू शकता. इथे तुमचा व्यवसाय तुम्हाला निवडायचा आहे, तुम्ही नोकरी करता, कामधंदा करता, शेती करता, काय करता ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर खालच्या कॉलममध्ये तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे ॲप्लिकेशन ॲड्रेस. आता इथे तुमच्या आधार कार्डवर जसं ॲड्रेस आहे तुम्हाला इथे फिल करायचा आहे. ॲड्रेसमध्ये बिल्डिंगचं नाव, सेक्टर, स्ट्रीट, लँडमार्क काय आहे, मुंबई उपनगर कुठे राहता तुम्ही, तालुका तुमचा कुठला आहे, विलेजमध्ये काय येतं आणि तुमचा जो पिनकोड असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. हे झालं ॲप्लिकेशन आधार कार्डवर तुमचा ॲड्रेस आहे तो इथे तुम्हाला सेम फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे डिटेल्स, हा कॉलम तुम्ही नीट समजून घ्या. आता तुम्हाला इथे तुमचं स जर तुम्ही स्वतःसाठी अप्लाय करताय तुम्ही स्वतःवर क्लिक करायचं आहे. तुमचं नाव ऑटोमॅटिक शो झालेलं दिसेल, एज तुमचं ऑटोमॅटिक शो झालेलं दिसेल. इथे तुम्ही काय आहात, मगाशी बोललो तुम्ही शेतकरी आहात, विद्यार्थी आहात, काय काम करता ते तुम्हाला निवडायचं आहे. आणि इथे तुमचं वर्षभराचा जो इन्कम किती आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. वर्षभराचा मध्ये इन्कम किती आहे ते तुम्हाला ॲड करायचं आहे. इथे जर समजा मी एक लाख पन्नास हजार रुपये कमवतो तर इथे मी एक लाख पन्नास हजार रुपये टाकणार आणि इथे ॲडवर बटनावर क्लिक करणार.
ॲड बटनावर क्लिक केल्यावर पाहू शकतो माझं नाव इथे शो झालेलं आहे, ॲड झालेलं आहे. असं तुम्हाला तुमच्या घरात रेशन कार्डवर जितक्या जणांची तुमची नावं आहेत तिथे तितकी जणांचं तुम्हाला इथे ॲड नाव करायचं आहे. पण लक्षात घ्या, अठरा वर्षावरील नाव, अठरा वर्षावरील जे जितके तुमच्या घरात माणसं असतील तितक्यांचं इथे तुम्हाला नाव ॲड करायचं आहे आणि त्यांचं इन्कम इथे तुम्हाला दाखवायचं आहे. अठरा वर्षाखालील तुमचं मुलं बिलं असेल त्यांचं इथे नाव ॲड करायचं नाही. जे कामधंद्याला आहेत अठरा वर्षावरील आहे त्यांचंच इथे नाव ॲड करायचं आहे आणि त्यांचं इन्कम तुम्हाला दाखवायचं आहे. हा झाला फॅमिली डिटेल्सचा कॉलम. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे बेनिफिशियल इन्फॉर्मेशन. या कॉलममध्ये तुम्हाला तुम्ही जर स्वतः अप्लाय करताय तर तुम्ही स्वतःवर क्लिक करा. तुमचा, अ, बेनिफिशरी, अ, तुम्ही श्रीमती जी काय ते क्लिक करा, तुमचं नाव ऑटोमॅटिक शो होईल. आता इथे तुम्हाला विचारण्यात येत आहे तुम्ही तुम्हाला मॅ-, अ, income certificate कुठल्या कामासाठी पाहिजे. जर शिक्षणासाठी पाहिजे तर शिक्षण क्लिक करा, वैद्यकीय कामासाठी पाहिजे तर वैद्यकीय करा व म्हाडासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर इतरवर क्लिक करा. आणि जर तुम्हाला समजा तुमच्या मुलासाठी जर मुलाला शिक्षणासाठी तुम्हाला जर income certificate पाहिजे आहे तर इथे तुमचा मुला मुलगावर क्लिक करा किंवा मुलगीवर क्लिक करा, इथे कुमारी करा आणि इथे तुमचं नाव नाही येणार, इथे तुमच्या मुलीचं किंवा तुमच्या मुलाचं नाव येणार, कारण तुम्ही बेनिफिशियरी त्यांना ठेवताय. आणि इथे तुम्ही शिक्षणवर क्लिक करा, तर इथे पण खाली तुम्हाला शिक्षण कारणासाठी लिहून लिहून येईल. समजलं? मुलासाठी किंवा शिक्षणासाठी किंवा इतर कामासाठी कशासाठी तुम्हाला पाहिजे ते फक्त तुम्हाला इथे चॉईस करायचं आहे. जर म्हाडासाठी फॉर्म भरताय तर इतरवर क्लिक करा. समजलं ना तुम्हाला? आता याच्या पुढे नेक्स्टवर येऊया. हा column family form income detail हा कॉलम तुम्हाला सोडून द्यायचा, इथे काय भरायचं नाही.
अदर सिक्युअर इन्कम हा कॉलम नीट लक्ष देऊन ऐका. ह्या कॉलममध्ये जास्त लोक प्रॉब्लेममध्ये येतात, फॉर्म फिल करतात पण ऑफ रिजेक्ट होतो फॉर्म. तर हा कॉलम नीट लक्ष देऊन ऐका मी काय सांगतोय ते. तुम्ही जर शेती करता तर तुम्हाला सलग तीन वर्षाचं इन्कम तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. जर तुमचा दुसरा कुठला व्यवसाय आहे तर तो सुद्धा तुम्हाला तीन वर्षाचा इथे मेन्शन करायचा आहे. जर समजा तुम्ही नोकरी करताय तर तुम्हाला तीन वर्षाचा इन्कम इथे मेन्शन करायचा आहे. जर म्हाडासाठी अप्लाय करताय तर तुम्हाला तीन वर्षाचं इन्कम इथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. पण तीन वर्षाचं इन्कम मेन्शन केल्याच्या नंतर तुम्हाला खाली इथे पाहू शकता अटॅचमेंट, इथे अटॅचमेंटवर तुम्हाला तिथे डॉक्युमेंट पण तुम्हाला अटॅच करायचं आहे. इथे क्लिक कुठलं डॉक्युमेंट तुम्ही लावणार आहे त्यावर पण तुम्हाला क्लिक करायचं आहे. समजून घेऊया. जर समजा मी नोकरी करतो तर मला इथे तीन वर्षाचं मला पहिलं इन्कम टाकायचं आहे. चला टाकून घेऊया. आता इथे पाहू शकता मी नोकरीतून सलग तीन वर्षाचे इन्कम मी इथे मेन्शन केलेलं आहे. दर एक एक वर्षाने माझं इन्कम वाढत चाललं आहे, त्यामुळे तीन वर्षाचे इन्कम मी अलग अलग इथे दाखवत आहे. तर इथे अलग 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 इन्कम दाखवतोय मी, तर मी खाली काय चॉईस करणार, एकतर आयकर विमानपत्र माझ्याकडे असेल, फॉर्म सिक्स्टीन असेल तो इथे मी सिलेक्ट करणार, किंवा माझ्याकडे जर सॅलरी स्लिप आहे तर मी वेतन प्रमाणपत्रावर क्लिक करणार. समजलं तुम्हाला? किंवा प्रतिज्ञापत्र यापैकी एकावर मी क्लिक करणार. जे काही माझ्याकडे डॉक्युमेंट असेल त्यावर मी क्लिक करणार. आता समजा ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काय प्रूफच नाही आहे, तुमच्याकडे तुम्ही नोकरी करता किंवा शेती करता पण उत्पन्न दाखवायला तुमच्याकडे काय आयकर विभागाचं प्रूफ नाही आहे, फॉर्म सिक्स्टीन तुमच्याकडे नाही, तर तुम्ही काय करायचं तेच पण आपण पाहून घेऊया. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इतर मजुरी त्यावर तुमचं सलग तीन वर्षाचं उत्पन्न टाकायचं आहे. तर पाच कॉलममध्ये इतर मजुरीमध्ये सलग तुमचं तीन वर्षाचं उत्पन्न इथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तीन वर्षाचं उत्पन्न मेन्शन केल्याच्यानंतर इन्कम सोर्समध्ये तुम्हाला इथे टाईप करायचं आहे कुठल्या कंपनीतून तुमचं उत्पन्न कुठून येत आहे ते इथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली काय चॉईस करायचं आहे, तलाठी अहवाल हा ऑप्शन तुम्हाला चॉईस करायचा आहे. तलाठी अहवाल हा तलाठी अहवाल फॉर्म कुठून भेटणार आहे, कसं अपलोड करायचा आहे तो तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, पण तुम्हाला चॉईस करायचा आहे तलाठी अहवाल हे ऑप्शन तुम्हाला क्ल-, क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नाही आहे तर तुम्हाला हा फॉर्म तलाठी अहवालचा फॉर्म सबमिट करायचा आहे. तो कुठून भेटणार, कसा भेटणार, काय करायचं ते मी पुढच्या पुढे सांगणार आहे, पण तुम्हाला हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला स्पष्ट झालं, तुमच्याकडे जर नोकरी धंदा तुम्ही करता तर इथे तुमचं तीन वर्षाचं उत्पन्न टाका आणि स्व-, खाली चॉईस करा आयकर वितरणपत्र. जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नाही आहे तर तलाठी अहवाल सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे आणि समावेश करा या बटनावर क्लिक करायचं केलं. त्याच्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि समावेश करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता या स्टेपनंतर प्रमाणपत्रामधील कुठलीही माहिती दुरुस्त होणार नाही याची नोंद घ्यावी. तर कृपया प्रमाणपत्रातील माहिती पूर्ण पडताळणी करून सर्व दुरुस्ती आताच करून घ्यावी. हा फॉर्म ओके केला, जर ओके केल्याच्या नंतर तुम्हाला यामध्ये काय चेंजेस करता येणार नाही आहे. त्यासाठी जर चेंजेस करायचे असतील तर आधीच करून घ्या, कारण एकदा तुमचं प्रमाणपत्र इथे ओके करा, त्याच्यानंतर तुम्हाला काय चेंजेस करायचं ऑप्शन येणार नाही. तर आम्ही चेंजेस करायचं काय नाही, कारण आम्हाला फॉर्म ओके आहे. त्यानंतर आम्ही ओकेवर क्लिक करतो. त्यानंतर पाहू शकता एकदा जर चेंजेस करायचे असेल तर तुम्ही चेंजेस करू शकता, नंतर समावेश करा, परत या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर पाहू शकता your application save successful application I D. Application I D हा तुमचा जनरेट झालेला आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, हा सेव्ह करून ठेवा आणि नंतर ओके बटनावर क्लिक करा. आता फर्स्ट ऑप्शन कंप्लीट झालेला आहे. आता आपला सेकंड ऑप्शन डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर किंवा डेस्कटॉपवर सेव्ह करून ठेवायचा आहे आणि तो क्रॉप करून ठेवायचा आहे. त्याची रुंदी एकशे साठ असावी, हाईट दोनशे असावी. लक्षात, जर तुम्हाला तो क्रॉप करायचा असेल तर इथून पण तुम्ही ह्या साईडवर जाऊन करू शकता. फक्त रुंदी एकशे साठ आणि हाईट एकशे दोनशे असावी. इमेजमध्ये तो फोटो असावा पासपोर्ट साईज, हा एक लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, ओळखीचा पुरावा, यामध्ये तुम्हाला कुठला पण एक डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. जर पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड किंवा तुमचं लायसन्स, काही तुमच्याकडे यापैकी एक डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे आणि ते तिथे अपलोड करायचं आहे. आता येऊया पत्त्याचा पुराव्यामध्ये. पत्त्याच्या पुराव्यामध्ये पण तुम्हाला कुठला पण एक डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे, पण ते डॉक्युमेंट सेवन्टी फाय जर पी डी एफमध्ये करताय तर पाचशे के बीच्या आतमध्ये असावं, जे पी जीमध्ये करताय तर शंभर के बीच्या आतमध्ये असावं, हे एक लक्षात ठेवा. आता पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्हाला काय द्यायचं आहे, पण पत्त्याच्या पुराव्यामध्ये लक्षात ठेवा कुठलं पण डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय ते सेवन्टी फाय ते पाचशे पी डी एफ फाईल जर असेल तर सेवन्टी फाय ते पाचशे के बीच्या आतमध्ये असावी, आणि जर इमेजमध्ये तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताय तर शंभर के बीच्या आतमध्ये डॉक्युमेंट असावं, हे एक लक्षात ठेवा. आता पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्हाला काय द्यायचं आहे, एक तर तुम्ही आधार कार्ड देऊ शकता, लायसन्स तुमचा आहे तर देऊ शकता, शिधापत्रिका देऊ शकता. शिधापत्रिका म्हणजे तुमचं रेशन कार्ड, रेशन कार्ड तुम्ही इथे अपलोड करू शकता किंवा सातबारा जर असेल सातबारा देऊ शकता. कुठलं पण डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तिथे तुम्ही पत्त्याच्या पुराव्यामध्ये देऊ शकता. पण पत्त्याच्या पुराव्यामध्ये देताना दोन डॉक्युमेंट अपलोड करा, एक शिधापत्रिका अपलोड करा आणि एक आधार कार्ड अपलोड करा. दोन डॉक्युमेंट अपलोड करा, कारण शिधापत्रिका ही इम्पॉर्टंट आहे इन्कम सर्टिफिकेटसाठी. त्यासाठी दोन डॉक्युमेंट income certificate पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आता द इतर दस्तावेजमध्ये तुम्हाला जर तुम्ही वैद्यकीय कामासाठी घेताय, वैद्यकीय कामासाठी तुम्हाला जर income certificate पाहिजे आहे तर तुम्हाला इथे तो वैद्यकीय सर्टिफिकेट तुमच्या जो डॉक्टरने दिली असेल ती इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुम्हाला हा पंचनामा, हा पाच पानाचा फॉर्म येतो, हा फॉर्म त्याच सर्टिफिकेट बरोबर एक पी डी एफ फाईल बनवून तुम्हाला अपलोड करायची आहे. हा फॉर्म तुम्हाला कुठे भेटणार आहे, हा फॉर्म तुम्हाला तुमच्या जवळपासच्या तहसील तहसीलदार ऑफिसमध्ये जायचं आहे, तिथे तलाठी फॉर्म तुम्हाला मागायचा आहे, तलाठी फॉर्म घ्यायचा आहे, पुरा फॉर्म फिल करायचा आहे. फिल केल्यानंतर तुम्हाला तलाठी तलाठी ऑफिसमध्ये जायचं आहे, तलाठी ऑफिसमध्ये तलाट्याची सही घ्यायची आहे. सही घेतल्याच्या नंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रेशन कार्डची झेरॉक्स याबरोबर अटॅच करायची आहे आणि स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन केल्याच्या नंतर तुम्हाला तो इथे अपलोड करायचा आहे. लक्षात आलं तुम्हाला वैद्यकीय फॉर्ममध्ये तुम्हाला जर वैद्यकीय सुविधा घ्यायची आहे तर, नाही जर तुम्हाला वैद्यकीय सुविधा घ्यायची आहे तर हा फॉर्म क्लिक करायचा नाही, सोडून द्यायचा आहे. आता खाली येऊया. वयाच्या पुराव्यामध्ये तुम्हाला जन्माचा दाखला द्यायचा आहे किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र द्यायचं आहे किंवा प्राथमिक शाळेचा प्रवेश दाखला, यापैकी काही पण देऊ शकता. उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये जर तुम्हाला समजा यापैकी एक कुठलं पण डॉक्युमेंट द्यायचं आहे, तुम्ही I T file return करताय तर फर्स्ट कॉलम तुम्ही क्लिक करा. तुमच्याकडे फॉर्म सिक्स्टीन आहे तर थर्ड कॉलम कॉलम क्लिक करा. जर नियुक्त वेतनधारक असेल, बँकेचे प्रमाणपत्र आहे तर चार कॉलममध्ये क्लिक करा.
अ, अर्जदाराची जमीन मालक असल्यास सात बारा तुमच्याकडे आहे, सात उताराची पावती तुमच्याकडे आहे त्याला, तर हा पाच नंबरचा कॉलम क्लिक करा. लक्षात आलं तुमचं? जर फॉर्म सिक्स्टीन आणि आयकर प्रमाणपत्र असेल तर हे दोन तुम्हाला वरचे कॉलम क्लिक करायचे आहेत. आणि एक तुम्हाला क्लिअर करतो, तो जो मगाशी तुम्हाला बोललो ना, तुमच्याकडे कुठलं डॉक्युमेंट नाही आहे तर तुम्ही तलाठी अहवालचा फॉर्म सबमिट करायचा आहे. तलाठी अहवालचा फॉर्म कुठे भेटतो? आता तुम्हाला मगाशी बोललो, वैद्यकीय कामासाठी जो फॉर्म लागतो तलाठी अहवाल, हाच फॉर्म तुम्हाला जर तुमच्याकडे कुठलं डॉक्युमेंट income proof नाही आहे तर तुम्ही सुद्धा हा फॉर्म वापरू शकता. तलाठी अहवालचा फॉर्म, हा फॉर्म काढायचा आहे, प्रिंट काढायची आहे, सॉरी प्रिंट नाही, तुम्हाला तलाठी ऑफिसमध्ये जाऊन ओरिजिनल फॉर्म घ्यायचा आहे, फिल करायचा आहे आणि तुमच्या जवळपासच्या तलाठी ऑफिसमध्ये जाऊन स-, तलाठ्याची सिग्नेचर घ्यायची आहे आणि सिग्नेचर घेतल्याच्या नंतर तुम्हाला पाच नंबरमध्ये हा फॉर्म अपलोड करायचा आहे. पाच नंबरमध्ये हा तुम्हाला फॉर्म अपलोड करायचा आहे. तुमच्याकडे कुठलाच income certificate proof नाही आहे तर लक्षात आलं तर तो फॉर्म तुम्हाला पी डी एफ बनवून फिल करून तलाठी ऑफिसची सही घेऊन त्याच्यावर आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्या घरातल्या सर्वांच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमचं, अ, रेशन कार्डची झेरॉक्स त्यावर अटॅच करायची आहे आणि हा फॉर्म तुम्हाला इथे पाचशे के बीच्या आतमध्ये तुम्हाला अपलोड करायचा आहे, जर तुमच्याकडे प्रूफ कुठला प्रूफ नसेल तर. क्लिअर झालं? आता येऊया अनिवार्य कागदपत्रामध्ये. इथे तुम्हाला तुमचं रेशन कार्ड अपलोड करायचं आहे आणि घोषणापत्र तुम्हाला कुठून भेटणार आहे तर खाली तुमचा सेल्फ डिक्लेरेशनचा कॉलम आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. फॉर्मची तुम्हाला सर्वात प्रथम प्रिंट काढायची आहे, मराठीमध्ये पण उपलब्ध आहे, इंग्लिश इंग्लिशमध्ये पण आहे. या फॉर्मची प्रिंट काढल्यावर तुम्हाला इथे तुमचा फोटो लावायचा आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, वडिलांचं नाव लिहायचं आहे, तुमचा आधार क्रमांक लिहायचा आहे, व्यवसाय तुमचा काय करता ते लिहायचं आहे, राहणार कुठे आहात ते लिहायचं आहे, ठिकाण, अर्जदाराची सही लिहायची आहे, अर्जदाराचं पूर्ण नाव आणि दिनांक. हे कंप्लीट झाल्यावर हा फॉर्म सेव्ह करायचा आहे स्कॅन करून आणि तो तुम्हाला स्वयं घोषणापत्र इथे अपलोड करायचं आहे. राईट, घोषणापत्र कुठून भेटणार ते पण तुमचं क्लिअर झालं. आता या पुढच्या कॉलममध्ये हे सर्व झाल्यावर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट बटनावर क्लिक करायचं आहे. आता पाहू शकता your document is successful save, kindly make the payment. आपला डॉक्युमेंट सक्सेसफुल सेव्ह झालेला आहे. आता आपल्याला पेमेंट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, पेमेंट करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यासाठी पाहू शकता सिक्स्टी नाईन रुपीजचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे इन्कम सर्टिफिकेटसाठी, त्यावर तुम्हाला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही नेट बँकिंगने, क्रेडिट कार्डने, वॉलेटने, कुठल्या कशा तुम्हाला जे उत्तम असेल त्याने करायचं आहे. जर तुम्ही नेट, नेट बँकिंगवर क्लिक करा, पे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यावर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला समजा गुगल पेने करायचं आहे तरीसुद्धा नेट बँकिंगवर क्लिक करा आणि पे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर प्रोसेस टू पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर पाहू शकता जर क्रेडिट कार्ड करायचं आहे क्रेडिट कार्डने करा, नेट बँकिंगने करायचं आहे नेट बँकिंग करा, यू पी आयने करायचं आहे यू पी आय करा, वॉलेटने करायचं आहे वॉलेट, यू पी आर कोडने करायचं आहे यू पी आर कोडने करा. तुम्हाला जे उत्तम असेल त्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. सिक्स्टी नाईन रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्याच्या नंतर आठ ते कमीत कमी चार पाच दिवस लागतात, पण कमीत आठ ते दहा दिवस तुम्ही वाट पहा. आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट तुमची, अ, डाउनलोड झालेली दिसेल.
जर रिजेक्ट झाली तर तुम्हाला तिथे रिजेक्टचं रिझन दिसेल, कशामुळे रिजेक्ट झाली, काय डॉक्युमेंट तुम्ही चुकीचं लावलं ते तुम्हाला तिथे शो होईल. सर्टिफिकेट कुठे डाउनलोड करायची ते तुम्हाला ऑलरेडी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता सर्टिफिकेट कशी डाउनलोड करायची. तर ऑनलाईन जमत नाही तर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरा. ऑफलाईनमध्ये पण एक चार पाच दिवसामध्ये तुम्हाला फॉर्म भेटतं. सेम प्रोसेस आहे, ऑनलाईनची पण प्रोसेस सेम आहे, ऑफलाईनची पण प्रोसेस सेम आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.